नमस्कार मित्रांनो, आज आहे आंतरराष्ट्रीय महिला दिन. आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च हा द दरवर्षी महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आणि लिंग समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाला ओळख देतो. तसेच महिलांना अद्याप भेडसावत असलेल्या आव्हानांची आठवण करून देतो. समानतेच्या दिशेने अधिक प्रयत्न करण्याची गरज अधोरेखित करतो. महिला दिनाची सुरुवात विसाव्या शतकाच्या सुरुवातीस झाली, जेव्हा जगभरातील महिलांनी चांगल्या कामाच्या परिस्थिती, मतदानाचा हक्क आणि लिंग समानतेची मागणी केली. एकोणीसशे आठला न्यूयॉर्कमध्ये महिला कामगारांनी कमी वेतन, जास्त कामाचे तास आणि मतदानाच्या हक्काच्या अभावाविरुद्ध निदर्शनं केले. एकोणीसशे नऊला अमेरिकेत अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहिला राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. एकोणीसशे दहाला जर्मन कार्यकर्ता क्लारा झेटकिन यांनी कोपनहेगन येथे झालेल्या महिला परिषदेत आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. एकोणीसशे अकराला पहिला आंतरराष्ट्रीय महिला दिन एकोणीस मार्च रोजी ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये साजरा करण्यात आला. एकोणीसशे सतराला रशियातील महिलांनी अन्न आणि शेतीसाठी आंदोलन केले, ज्यामुळे झार राजा यांना पदत्याग करावा लागला आणि महिलांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून सुनिश्चित करण्यात आला. एकोणीसशे पंच्याहत्तरला संयुक्त राष्ट्रसंघाने आठ मार्च हा दिवस अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून घोषित केला. महिला दिन हा केवळ साजरा करण्यासाठी नसून हा एक चळवळ देखील आहे, ज्यामध्ये खालील मुद्द्यांच्यावर विचार केला जातो. महिला हक्क, आर्थिक सबलीकरण, शिक्षण आणि आरोग्य, सामाजिक बदल, महिलांना व्यवसाय आणि रोजगारात अधिक संधी उपलब्ध करून देणे, महिलांना शिक्षण, आरोग्यसेवा आणि नेतृत्वाच्या भूमिका मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणे, लिंगभेद दूर करणे आणि महिलांसाठी सन्मानाची जागृती करणे. दरवर्षी संयुक्त राष्ट्रसंघ आंतरराष्ट्रीय महिला दिनासाठी एक विशिष्ट थीम जाहीर करतो. ही थीम महिलांसंबंधी महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकते. गेल्या काही वर्षात थीम लिंग समानता, महिला सशक्तीकरण, रूढी मोडण्यात आधारित राहिले आहेत. परिषद आणि चर्चासत्रे महिलांचे हक्क आणि समस्या यावर विचार केले जातात. लिंग समानतेसाठी जागृत मोहीम राबवल्या जातात. विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांचा गौरव केला जातो. शाळा आणि महाविद्यालयामध्ये प्रेरणादायक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि सोशल मीडियावरही आंतरराष्ट्रीय कार्यक्रम साजरे केले जातात. आंतरराष्ट्रीय महिला दिन आपल्याला आठवण करून देतो की लिंग समानता हा सामाजिक प्रगतीसाठी आवश्यक घटक आहे. जरी महिलांनी विविध क्षेत्रात मोठी प्रगती केली असली तरीही अनेक आव्हाने शिल्लक आहेत. हा दिवस केवळ साजरा करण्यासाठी नसून महिलांना समान संधी, हक्क, सन्मान मिळावा यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन महिलांच्या सशक्तीकरणासाठी दररोज एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद.